नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर आज आपण लिमिटेशन ॲक्ट नाईन्टीन सिक्स्टी थ्रीचा इंट्रोडक्टरी पार्ट Lecture two करणार आहोत. आता या लेक्चरमध्ये आपण काही इम्पॉर्टंट कन्सेप्ट्स बघणार आहोत, जे की लिमिटेशन ॲक्ट अभ्यासताना अत्यंत महत्त्वपूर्ण असतात. जर तुमचे हे कन्सेप्ट क्लिअर असतील ना, तर तुम्हाला लिमिटेशन ॲक्ट समजण्यास अत्यंत सोपा जाईल आणि नेहमी लक्षातही राहील. तर चला तर आपण सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा आपण बघणार आहोत the difference between plaint आणि सूट. तर प्लेंट आणि सूट नक्की म्हणजे काय, तर या दोघांमधलं अंतर जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर पुन्हा एकदा ज्या मुलांनी सी पी सी अभ्यासला असेल त्यांना प्लेंट आणि सूटमध्ये काय डिफरन्स आहे आणि ते नक्की कधी उपयोगात येतात याचं महत्त्व माहिती असणार. परंतु या लेक्चरमध्ये देखील आपण याचं महत्त्व आणि या दोघांमधला डिफरन्स थोडक्या शब्दात जाणून घेणार आहोत. तर प्लेंट नक्की म्हणजे काय? जज जसं आपण स्लाईडवर बघत असणार की plaint is a document which is filed by a plaintiff in a court of law. म्हणजे काय की आपल्याला माहिती आहे एका दाव्यामध्ये दोन पार्टीज असतात. कोण? तर एक प्लॅन्टिफ आणि एक डिफेंडंट. प्लॅन्टिफ कोण असतो? ज्याच्यावर अन्याय झालेला आहे. आणि डिफेंडंट कोण असतो? ज्याने अन्याय केलेला आहे. तर प्लॅन्टिफवर जेव्हा अन्याय होतो तेव्हा कोर्ट ऑफ लॉमध्ये, न्यायालयामध्ये जेव्हा तो त्याच्या अन्यायाविरुद्ध न्याय मागायला जातो तेव्हा तो कसा न्यायालयासमोर सांगेल की माझ्यावर कोणता अन्याय झाला, माझ्यावर कशा प्रकारे अन्याय झाला आणि या अन्यायाविरुद्ध मला कोणती रेमेडी हवी, मला कोणते उपाय हवे, या सगळ्याची माहिती हा प्लेंट देत असतो. सो प्लेंट हा एका प्रकारचा डॉक्युमेंट आहे जो प्लॅन्टिफद्वारे कोर्ट ऑफ लॉमध्ये, न्यायालयामध्ये सादर केला जातो सूट सुरू व्हावा म्हणून. सूट म्हणजेच काय, तर केस सुरू व्हावी म्हणून. प्लॅन्टिफ जो आहे तो सी पी सीमध्ये ऑर्डर सेवनमध्ये दिलेला आहे. आता सूट म्हणजे काय की suit is a set of proceeding. म्हणजे जेव्हा प्लॅन्टिफ हा न्यायालयामध्ये प्लेंट दाखल करतो आणि तो प्लेंट जर न्यायालयाने ॲडमिट केला, ॲक्सेप्ट केला तर केस सुरू होते. केसला सिव्हिल भाषेमध्ये सूट असं म्हटलं जातं. तर केस हा जो शब्द आहे तो मोस्टली क्रिमिनलमध्ये यूज केला जातो, ज्याला म्हणतात की क्रिमिनल केस सुरू आहे. पण सिव्हिलमध्ये आपण केस न म्हणता त्याला सूट म्हणतो, म्हणजे सिव्हिल सूट सुरू आहे. ठीक आहे. आणि सूट जे आहे ते सी पी सीमध्ये सेक्शन ट्वेंटी सिक्स ऑर्डर फोरमध्ये दिलेला आहे.
जेव्हा एकदा प्लेंट हा न्यायालयामध्ये ॲडमिट केला जातो आणि जेव्हा सूट इन्स्टिट्यूट होतं तेव्हा सात दिवसांचा कालावधी दिला जातो, ज्यामध्ये आपण काही ऑब्जेक्शन्स देऊ शकतो. कोर्ट जे आहे ते इश्यू ऑफ प्रोसेस करते. इश्यू ऑफ प्रोसेस म्हणजे काय, तर कोर्ट समन्स पाठवतात, विटनेसेसला हजर राहायला सांगतात, पार्टीजचं एक्झामिनेशन होतं, ह्या सगळ्या गोष्टी त्याद्वारे केल्या जातात. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे journey from a plaint to judgement is a suit. Bar of limitation. आता आपल्याला लिमिटेशन ॲक्टचा एसेन्स तर समजला आहे. म्हणजे लिमिटेशन ॲक्ट जो आहे, जो ही खटला ज्याने वेळ मर्यादा पूर्ण केलेली आहे, ओलांडलेली आहे, तो न्यायालयामध्ये जाऊन खटला दाखल करू शकत नाही. परंतु हा खटला नक्की याने बार ऑफ लिमिटेशन कसं केलं आहे हे आपण कसं ओळखावं? माननीय न्यायालयाला कसं कळेल की हा खटल्याची वेळ मर्यादा ही संपून गेलेली आहे? तर हे पाहण्यासाठी आपल्याला दोन गोष्टी समजणं महत्त्वाचं. प्लेंट काय आणि सूट काय आणि या दोघांमधला डिफरन्स काय हे आपण पाहिलेलं आहे. तर या दोन गोष्टीच आपल्याला मदत करतात हे कळण्यासाठी की जो आपला खटला आहे तो बार बाय लिमिटेशन आहे की नाही, त्याची वेळ मर्यादा निघून गेलेली आहे की नाही. तर पहिला म्हणजे जेव्हा प्लेंट स्वतः सांगतो की मी वेळ मर्यादा ओलांडलेली आहे, म्हणजे प्लेंटमध्ये जेव्हा कॉज ऑफ ॲक्शन जे जेव्हा अराईज झालेला आहे ते दिनांक दिलेले असते आणि त्या दिनांकानुसार कोर्टला कळतं की हा खटला बार ऑफ लिमिटेशन आहे. उदाहरणार्थ जो कॉज ऑफ ॲक्शन दोन हजार वीसमध्ये अराईज झालेला आहे आणि तुम्ही दोन हजार चोवीसमध्ये येऊन खटला दाखल करत असणार तर प्लेंट स्वतः मॅनिफेस्ट करत आहे की याची वेळ मर्यादा निघून गेलेली आहे आणि त्यामुळे ह्या न्यायालयामध्ये खटला चालू शकत नाही. तर अशा वेळेस प्लेंट can be rejected. आता दुसरं गोष्ट म्हणजे काय, तर दुसऱ्या पर्यायानुसार जेव्हा सूट हा डिसमिस केला जातो, म्हणजे जेव्हा प्लेंट हा कोर्टमध्ये ॲडमिट केला जातो, तो रिजेक्ट होत नाही, तेव्हा त्याच्यानंतर केस सुरू होते, म्हणजे सूट इन्स्टिट्यूट होतो. आणि काही कालावधीनंतर किंवा जेव्हा सूट इन्स्टिट्यूट होतो तेव्हा डिफेंडंट असे काही एव्हिडन्सेस न्यायालयामध्ये दाखल करतात ज्याने की हे कळून येतं, न्यायालयाला हे कळण्यास मदत होते की हा जो खटला आहे तो बार बाय लिमिटेशन आहे. तर अशा काही एव्हिडन्समुळे जेव्हा न्यायालयाला समजण्यास येतं की हा खटला बार बाय लिमिटेशन आहे, याची वेळ मर्यादा निघून गेलेली आहे, तेव्हा कोर्ट ऑफ लॉ जो आहे तो सूटला डिसमिस करू शकतो. तर हे दोन अत्यंत महत्त्वाचे पर्याय आहेत ज्याने बार ऑफ लिमिटेशन कुठल्याही खटल्यावर बसू शकतं. पहिली गोष्ट म्हणजे when the plaint can be rejected आणि दुसरी गोष्ट म्हणजे when the suit can be dismiss. आता उदाहरणार्थ कॉन्ट्रॅक्टमध्ये पिरियड ऑफ लिमिटेशनमध्ये दिलेला आहे तीन वर्षाचा कालावधी, टॉर्टमध्ये दिलेला आहे एका वर्षाचा कालावधी.
म्हणजे याचा अर्थ काय की तुम्ही कॉन्ट्रॅक्टमध्ये कॉज ऑफ ॲक्शन अराईज झाल्यानंतर तीन वर्षानंतर काळ ओलांडल्यानंतर जर न्यायालयामध्ये गेला तर तुम्ही तुमचा खटला न्यायालयामध्ये चालवू शकत नाही. तर हे तर प्लेंट सांगू शकतो तेव्हा प्लेंट रिजेक्ट होईल, किंवा जर प्लेंट ॲडमिट झाला देखील तर डिफेंडंटने एव्हिडन्स दिले तर सूट can be dismiss. तसंच लॉ ऑफ टॉर्टमध्ये देखील आहे. आता दुसरा अत्यंत महत्त्वाचा जर फरक आपल्याला जाणून घ्यायचा असेल तर तो आहे limitation period and prescribe period. आणि हे दोन अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत लिमिटेशन ॲक्ट अभ्यास करताना, कारण की ज्या मुलांना लिमिटेशन पिरियड काय, प्रिस्क्राईब पिरियड काय या दोघांमध्ये अंतर जेव्हा कळतं तेव्हा लिमिटेशन ॲक्ट तुम्ही समजा जवळजवळ या मुलांना येतोच. तर जेव्हा तुम्हाला लिमिटेशन पिरियड आणि प्रिस्क्राईब पिरियड या दोन पिरियड्समधलं अंतर कळेल, हे दोन नक्की म्हणजे काय हे जेव्हा तुम्हाला कळेल तेव्हा तुमचा लिमिटेशन ॲक्ट स्ट्रॉंग होण्यास तुम्हाला कोणीही अडवू शकत नाही. तर चला तर या दोघांमधलं अंतर पाहू. तर लिमिटेशन पिरियड हा तो पिरियड असतो जो की ॲक्टमध्ये स्केड्युल्समध्ये दिलेला असतो. आपण पहिल्यांदाच पाहिलेलं आहे की ॲक्टमध्ये एकूण तीनशे सदतीस आर्टिकल्स आहेत जे की दहा पार्ट्समध्ये डिवाइड केलेले आहेत. आता हे जे तीनशे सदतीस आर्टिकल्स आणि दहा पार्टमध्ये डिवाइड केले गेलेले आहे ते स्केड्यूल ऑफ the ॲक्टमध्ये दिलेले आहे. म्हणजे तेव्हा तुम्ही कायदा उघडून पाहाल त्याच्या शेवटी जो स्केड्यूल्स दिलेला आहे त्याच्यामध्ये लिमिटेशन पिरियड दिलेला आहे. उदाहरणार्थ कॉन्ट्रॅक्ट ऑफ लॉमध्ये तीन वर्षाचा कालावधी आहे, टॉर्टमध्ये काही वेळेस एक इयर्स आहे, काही वेळेस दोन इयर्स आहे अँड सो ऑन. तो हा जो लिमिटेशन पिरियड आहे तो स्केड्यूल्समध्ये दिलेला जो लिमिटेशन पिरियड आहे तो सांगतो की हा जो खटला आहे तो कधी बार होणार. जर कॉन्ट्रॅक्टचा असेल तर त्याला किती वेळ मर्यादा आहे, मुव्हेबल प्रॉपर्टीचा असेल तर किती वेळ मर्यादा आहे, टॉर्ट असेल तर किती वेळ मर्यादा आहे. तर जे स्केड्यूल्स पिरियड सांगतो त्याला लिमिटेशन पिरियड असं म्हटलं जातं. प्रिस्क्राईब पिरियड म्हणजे काय? याच लिमिटेशन पिरियडमध्ये जेव्हा काही ॲडिशन केली जाते, सबस्ट्रॅक्शन केली जातं, एक्सक्लुजन केलं जातं, एक्सेप्शन्स केले जातात किंवा काही कॅल्क्युलेशन्स केले जातात, हे सगळं केल्यानंतर जो आपला कालावधी मिळतो त्याला प्रिस्क्राईब पिरियड असं म्हटलं जातं. आता उदाहरणार्थ कलम बारानुसार first day of cause of action जो आहे ते नेहमी एक्सक्लूड होतो. म्हणजे जर तुमचा कॉज ऑफ ॲक्शन एक जानेवारी दोन हजार पंचवीसला अराईज झालेला असेल तर तो एक जानेवारी हा दिवस सेक्शन बारानुसार एक्सक्लूड करण्यात येईल आणि तुमचा जो प्रिस्क्राईब पिरियड आहे तो दोन जानेवारीपासून सुरू होईल. म्हणजे दोन जानेवारी दोन हजार पंचवीसपासून दोन जानेवारी दोन हजार अठ्ठावीसपर्यंत तुम्ही तुमचा खटला दाखल करू शकता. हा जो नवीन प्रिस्क्राईब पिरियड आपल्याला मिळाला त्यालाच म्हणतात प्रिस्क्राईब पिरियड.
ठीक आहे. तर जेव्हा प्रिस्क्राईब पिरियड म्हणजे काय, की जेव्हा आपल्याला ॲडिशननुसार, एक्सक्लुजननुसार, कॅल्क्युलेशन नंतर जो पिरियड मिळतो त्याला प्रिस्क्राईब पिरियड असं म्हटलं जातं आणि कायद्याने दिलेला जो पिरियड आहे त्याला लिमिटेशन पिरियड असं म्हटलं जातं. तर हे दोन पिरियड अत्यंत महत्त्वाचे आहे. तर लिमिटेशन पिरियड नाही तर प्रिस्क्राईब पिरियड आपल्याला सांगतो की सूट हा जो लिमिटेशनने बार झालेला आहे की नाही. जेव्हा आपल्याला पाहायचं असेल की आपला सूट लिमिटेशनने बार तर नाही झाला, त्याची वेळ मर्यादा निघून तर नाही गेली, तेव्हा आपल्याला प्रिस्क्राईब पिरियड पाहावं लागतं, लिमिटेशन पिरियड नाही. एक्सेप्शन्स अँड एक्सक्लुजन्स. आता आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलं होतं की एक्सेप्शन्स आणि एक्सक्लुजन्स काय आहे. सेक्शन चार ते अकरामध्ये एक्सेप्शन्स दिलेले आहेत आणि सेक्शन बारा ते चोवीसमध्ये एक्सक्लुजन्स दिलेले आहेत. आता हे एक्सेप्शन आणि एक्सक्लुजनचा फायदा घेऊनच प्लेंटिफ त्यांची वेळ मर्यादा निघून गेली असेल तरीसुद्धा कोर्ट ऑफ लॉमध्ये जाऊन त्यांचा खटला दाखल करू शकतात. सेक्शन चार ते अकरामध्ये काही एक्सेप्शन्स दिलेले आहेत ज्याच्या मदतीने प्लेंटिफ त्यांचा पिरियड ऑफ लिमिटेशन एक्सटेंड करू शकतात आणि सेक्शन बारा ते चोवीसमध्ये काही एक्सक्लुजन दिलेले आहेत ज्याच्या मदतीने plaintiff even after the prescribe period त्यांची वेळ मर्यादा निघून गेली असेल तरीसुद्धा कोर्ट ऑफ लॉमध्ये जाऊन खटला दाखल करू शकतात. आता एक्सेप्शनचं उदाहरण म्हणजे काय, तर सेक्शन चारमध्ये हे लिहिलेलं आहे की जेव्हा कोर्ट बंद असेल आणि तुमचा प्रिस्क्राईब पिरियड तो शेवटचा दिवस असेल तर तुम्ही नंतर कधीही जाऊन कोर्टमध्ये आपला खटला दाखल करू शकता जेव्हा कोर्ट ओपन असेल. म्हणजे तुमचा प्रिस्क्राईब पिरियडचा शेवटचा दिवस असेल किंवा त्या दिवशी आणि तुम्ही तेव्हा कोर्टमध्ये खटला दाखल करायला गेलात पण काही कारणास्तव कोर्ट बंद आहे, कोर्टचा हॉलिडे आहे किंवा वर्किंग आवर्समध्ये कोर्ट बंद आहे, तर तुम्ही जेव्हा देखील कोर्ट रिओपन होईल तुमचा खटला दाखल करू शकता. म्हणजे इथे वगळण निर्माण करण्यात आली, एक एक्सेप्शन निर्माण करण्यात आलं, कोर्ट हॉलिडेजला एक्सक्लूड करण्यात आलं, काढण्यात आलं आणि नंतर तुम्ही खटला दाखल करू शकता. बारा ते चोवीसमध्ये जे एक्सक्लुजन्स दिलेले आहेत त्याच्या मदतीने प्लेंटिफ एक्सपायरी पिरियडच्या नंतरसुद्धा कोर्ट ऑफ लॉमध्ये जाऊन खटला दाखल करू शकतो. उदाहरणार्थ सेक्शन चौदानुसार जर कोर्ट ऑफ लॉमध्ये प्लेंटिफने खटला दाखल केला आणि तो प्लेंट ॲडमिट झाला आणि सूट सुरू झाला, परंतु काही वर्षानंतर, उदाहरणार्थ तीन वर्षानंतर, चार वर्षानंतर, काही जवळच्या कालावधीनंतर कोर्टला असं करण्यात आलं की या कोर्टला हा खटला दाखल करे केलेला आहे तो चालवण्याचा ज्युरिस्डिक्शनच नाही आहे, तेव्हा कोर्ट काय करेल की जेव्हा प्लेंट दाखल करण्यात आला आणि जेव्हा कोर्टला कळालं की कोर्टला ज्युरिस्डिक्शन नाही, हा कालावधी एक्सक्लूड करण्यात येईल आणि हाच कालावधी पुढे ॲड ऑन करण्यात येईल आणि त्यानंतरच्या कालावधीमध्ये आपण आपला खटला योग्य त्या कोर्टमध्ये, योग्य त्या न्यायालयामध्ये जिथे ज्युरिस्डिक्शन आहे तिथे दाखल करू शकतो. तर हेच आहेत एक्सेप्शन्स आणि एक्सक्लुजन. हे आपण येत्या व्हिडिओजमध्ये ईच सेक्शन डिटेलमध्ये अभ्यास करणार आहोत. हे फक्त एक ओव्हरव्ह्यू देण्यासाठी आणि त्यांचा डिफरन्स समजून दाखवण्यासाठी मी हा कन्सेप्ट इथे सांगितलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असणार आणि हे लेक्चर तुमच्यासाठी युजफुल असेल. हे लेक्चर पाहण्यासाठी तुमचं मनपूर्वक धन्यवाद. तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर देखील करा, लाईक देखील करा आणि कमेंट देखील करा. आणि अशाच लिमिटेशन ॲक्टच्या सेक्शन वाईज सिरीज तुम्हाला मिळण्यासाठी.